कधी तुम्ही विचार केला आहे का की तुमच्या आयुष्यात जे काही घडते ते खरं तर तुमच्या माइंडसेटचं प्रतिबिंब आहे? जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण विश्वासाने मनापासून इच्छिता, तेव्हा संपूर्ण विश्व ती गोष्ट तुमच्यापर्यंत आणण्यासाठी काम करतं. पण इथे प्रश्न असा आहे की हे सगळं खरंच कसं काम करतं? खरंच आपला मेंदू एवढा शक्तिशाली आहे का की तो आपली वास्तवता बदलू शकतो? जर होय, तर आपण त्याचा वापर आपल्या फायद्यासाठी कसा करू शकतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण The Mind is Everything या पुस्तकाची अशी समरी पाहणार आहोत जी केवळ तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदलणार नाही, तर तुमचं आयुष्य देखील पूर्णपणे बदलून टाकू शकते. या पुस्तकाचा पाया आहे एक जबरदस्त विचार: तुमचे विचारच तुमची वास्तविकता घडवतात. एकाच परिस्थितीत काही लोक लगेच हार मानतात, तर काही लोक त्याच परिस्थितीतून शिकतात आणि पुढे जातात. का? कारण हरलेले लोक त्यांच्या विचारांमध्ये आधीच स्वतःला हरलेलं मानतात, तर जिंकणारे लोक प्रत्येक आव्हानाला एक नवीन संधी मानतात. तुमचा माइंडसेटच तुमच्या डेस्टिनीला घडवतो. जर तुम्ही विचार करता की तुम्ही करू शकता, तर तुम्ही नक्की करू शकता. पण जर तुम्ही विचार करता की तुम्ही काहीही करू शकत नाही, तर तेही तितकंच खरं ठरतं. आपला मेंदू म्हणजे एक सुपर कॉम्प्युटर आहे. तुम्ही त्यात काय फीड करता, त्याचा आउटपुट तुम्हाला परत मिळतं. नकारात्मक विचार भरलात तर आयुष्यात अडचणी, समस्या वाढतील. पण जर तुम्ही सकारात्मक विचार, यशाची दृष्टी मनात भरलात, तर संधी आणि प्रगती आपोआप येऊ लागतील. आता प्रश्न असा आहे की आपला मेंदू आपण रिप्रोग्रॅम कसा करायचा? निगेटिव्ह विचारांवर कंट्रोल कसा ठेवायचा? आपली जिंदगी आपल्याला हवी तिकडे कशी न्यायची? हे पुस्तक याची उत्तरे देते. पुस्तकातलं पहिलं प्रकरण, तुमचे विचार घडवतात तुमचं आयुष्य. तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय ते तुमच्या विचारांचं फलित आहे. यशस्वी लोक नेहमीच त्यांच्या विचारांवर नियंत्रण ठेवतात. ते फक्त तेवढाच विचार करतात जे त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत नेईल. गांधीजी म्हणाले होते की मनुष्य तसाच होतो जसा तो विचार करतो. लिंकनचा जन्म गरिबीत झाला, पण त्याने कधीही स्वतःला गरीब मानलं नाही. तो स्वतःला मोठं काही करण्यास सक्षम मानत राहिला आणि शेवटी तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. इतिहास साक्ष आहे, विचारांची ताकदच सगळं घडवते. पुस्तकातला दुसरा प्रकरण, विश्वासाची ताकद. विश्वास म्हणजे तुमच्या मर्यादांचं जग. जर तुम्हाला वाटतं की मी करू शकतो, तर ते खरं ठरतं. जर तुम्हाला वाटतं की मी नाही करू शकत, तर तेही तितकंच खरं ठरतं. एक लहान मूल चालायला शिकतं, शेकडो वेळा पडतं, पण जर त्याने मान्य केलं असतं की तो कधीच चालू शकणार नाही, तर तो पुन्हा प्रयत्नच केला नसता. पण त्याचा विश्वास त्याला उभं करतो आणि शेवटी तो चालायला शिकतो.
विश्वास हीच खरी ताकद आहे. तिसरं प्रकरण, अवचेतन मनाचं रिप्रोग्रॅमिंग. आपलं अवचेतन मन म्हणजे एक सॉफ्टवेअर. बालपणापासून त्यात जे काही भरलं गेलंय तेच तो आज आयुष्यात परत परत रिपीट करतो. जर लहानपणापासून एखाद्याला सांगितलं पैसा कमावणं खूप अवघड आहे, तर मोठेपणी तो कितीही मेहनत केली तरी त्याचं अवचेतन मन त्याला रोखून धरतं. पण ही प्रोग्रामिंग आपण बदलू शकतो अफर्मेशन्स, व्हिज्युअलायझेशन आणि ग्रॅटिट्यूड यांच्या मदतीने.
चौथं प्रकरण, सकारात्मक विचारांची शास्त्रशुद्ध ताकद. सकारात्मक विचार फक्त मानसिक नाहीत, तर शारीरिक परिणामही घडवतात. ते तुमच्या शरीरात एनर्जी वाढवतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवतात, मूड सुधारतात. नकारात्मकता तुमचं आयुष्य हळूहळू खाली खेचते, पण पॉझिटिव्ह माइंडसेट तुम्हाला संधी दाखवतो, योग्य निर्णय घ्यायला शिकवतो आणि आत्मविश्वास वाढवतो. पाचवं प्रकरण, भीती आणि शंका जिंकणे. आपल्याला सर्वाधिक थांबवणारं म्हणजे भीती आणि डाऊट. मी अपयशी झालो तर काय? लोक हसले तर काय? हे प्रश्न आपल्याला थांबवतात. पण इतिहासातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीने भीतीवर मात केलीय. एडिसन बल्ब बनवताना हजारो वेळा अपयशी झाला, पण त्याने कधी हार मानली नाही. त्याने प्रत्येक फेल्युअरकडे एका स्टेपप्रमाणे पाहिलं आणि शेवटी यशस्वी झाला. अपयश म्हणजे शेवट नाही, ते म्हणजे शिकण्याची आणि अजून मजबूत होण्याची संधी आहे. मित्रांनो, तुमचे विचार म्हणजे बीज आहेत. जर तुम्ही सकारात्मक बीज पेरलत तर आयुष्यात यश, संधी आणि आनंदाचं पीक येईल. पण जर नकारात्मक बीज पेरलत तर अडचणी आणि अपयशाचं पीक येईल. म्हणूनच आजपासून तुमच्या विचारांना जपा, खुदावर विश्वास ठेवा, आपल्या ध्येयाचं चित्र मनात पहा, रोज अफर्मेशन्स म्हणा आणि आभारी राहा. कारण जेव्हा तुम्ही तुमची विचारसरणी बदलता, तेव्हा तुमचं संपूर्ण आयुष्य बदलतं.